नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मोखाडा तालुक्यातील खोडाळा उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांच्या बेडवर कुत्रे झोपलेले असल्याचे धक्कादायक चित्र समोर आले असून यामुळे ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्थेची दयनीय अवस्था पुन्हा एकदा उघड झाली आहे. ज्या बेडवर आजारी रुग्णांना विश्रांती मिळायला हवी त्या बेडवर आता कुत्र्यांनी कब्जा केला आहे. हे दृश्य पाहून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. स्थानिक नागरिकांचा प्रश्न आहे, रुग्णालयात डॉक्टर आणि कर्मचारी असताना अशी परिस्थिती कशी निर्माण होते? रुग्णसेवा कुठे हरवली आहे? आम्ही आमच्या आजारपणासाठी इथे येतो, पण इथे रुग्णांच्या ऐवजी कुत्रे झोपलेले दिसतात. हे बघून मन सुन्न होते. पालघर जिल्ह्यातील दुर्गम भागात असलेल्या रुग्णालयांमध्ये प्रशासनाने पुरेसे लक्ष न दिल्याने रुग्णांना अडचणींना सामोरे जावे लागत आहे. शासनाच्या सर्वांसाठी आरोग्य या घोषणेचा प्रत्यक्षात ग्रामीण भागात फज्जा उडल्याचे वास्तव समोर येत आहे. रुग्णालयात रुग्णांच्या बेडवर कुत्रे झोपलेले असल्याचे धक्कादायक चित्र समोर आले आहे. पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील आरोग्य सेवेचा कसा बोजवारा उडाला आहे ह्याचे हे ज्वलंत उदाहरण आहे. याच रुग्णालयात बेडवर आजारी रुग्ण झोपले पाहिजेत, परंतु इथे डॉक्टर व कर्मचारी उपस्थित असतानाही कुत्र्यांनी बेडवर कब्जा केला आहे. असा प्रश्न उपस्थित होतो की इथे रुग्णसेवा चालत आहे की कुत्रे सुद्धा मानवी उपचारांवर डोळा ठेवून झोप घेतायत. उपचार न मिळाल्याने अनेक रुग्ण मृत्युमुखी पडतात आणि आता तर या रुग्णालयात माणसांऐवजी कुत्र्यांची सेवा दिसत आहे. कर्मचाऱ्यांची कमतरता, प्रशासनाचे दुर्लक्ष आणि सरकारी इच्छाशक्तीचा अभाव या सगळ्यांमुळे खेडोपाड्यातील आरोग्य व्यवस्था खिळखिळी झाली आहे. रुग्णालय की प्राणीशाळा, ज्या ठिकाणी रुग्णांना जीवनदान मिळायला हवे तिथेच आता बेफिक्री प्रशासनामुळे कुत्रे निर्धास्त झोप घेत आहेत. मानवी उपचारांवरच कुत्र्यांनी डोळा ठेवला की काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.